इनसाइड स्टोरीमध्ये आज सेठ शेठ हिराचंद नेमीचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट या संदर्भातली इनसाइड स्टोरी आणि इथे जाहीर प्रगटीकरण, बोर्डिंगचा नवीन अद्ययावत इमारत उभारणीचे काम चालू आहे. काम सुरू झालंय का? बरं, काम सुरू नाही. मंदिर चालू आहे का आता? मंदिर चालू आहे?
मंदिर नाही आता.
मंदिर किती वाजता?
साडेपाच साडेपाच.
पण मंदिर खूप जुनं आहे ना?
हां
मंदिर खूप किती पन्नास साठ वर्ष जुनं आहे?
हां, जुनं आहे.
हा, तर मंदिर पन्नास साठ वर्ष जुनं आहे आणि आता इथं एक नवीन नाव आलंय आणि तो नाव आहे गोखले. बघा, ही जी पूर्ण भिंत आहे इकडनं इथपर्यंत आणि इथं सुद्धा बघा, गोखले कन्स्ट्रक्शन्स, विशाल गोखले यांचं जे गोखले कन्स्ट्रक्शन्स आहे यांचे बोर्ड लागले. तर ही स्टोरी काय, मध्ये काही महिन्यापूर्वी जैन स्टुडंट जे आहे, जे इथं जैन हॉस्टेल आहे तिथे राहत होते, त्यांनी हे प्रोटेस्ट केलं की ही जी जागा आहे, हे ट्रस्ट ही जागा विकते आणि ही जागा विकायला नको. बट ही जागा आता ऑलरेडी विकली गेलेली आहे आणि विकली गेली आहे. गोखले कन्स्ट्रक्शनचे विशाल गोखले या या जागेत काम करणार आहे. म्हणजे जवळपास एक लाख एकोणतीस हजार स्क्वेअर फूटची ही जागा आहे. आणि ही जे ट्रस्ट आहे, जे मी नाव घेतलं आता, शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट, या ट्रस्टनी ही जागा, कारण की इथं जे हॉस्टेल आहे त्यांचं असं म्हणणं आहे, जे या डॉक्युमेंटमध्ये आहे की इथे जे हॉस्टेल आहे ते त्याची स्थिती खूपच खराब झालेली आहे आणि सारखं सारखं ते मेंटेन करणं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे त्यांचे जे ट्रस्टचे ऑब्जेक्टिव्ह आहे त्या हिशोबाने त्यांनी प्लॅन केलं की पुढे हे जे पैसे हे हे जे काही बेनिफिट होणार हे ट्रस्टचे जे ऑब्जेक्टिव्ह आहे त्याप्रमाणे पुढे यूज करू आणि आता सध्या हे ही जी लँड आहे हे विकून टाकू असं त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे हा व्यवहार पण झाला. तर याच्यात बिल्डरची चूक आहे का? तर नाही, बिल्डरचं कामच आहे जिथे चांगली जागा मिळेल तिथे जागा घेणे. पण इनसाइड स्टोरी काय ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि खूप इंटरेस्टिंग आहे. ही जी जागा आहे ट्रस्टनी एकोणीसशे अठ्ठा अठ्ठावन्न म्हणजे नाईन्टीन फिफ्टी एटला घेतली. अंदाजे सहा एकरची जागा होती तेव्हा आणि जवळपास अठ्ठेचाळीस हजारचे जवळपास खर्च केलं ट्रस्टनी आणि ही जागा घेतलेली आहे. आणि ट्रस्टनी ही जी जागा आहे ती का घेतली, तर ते ट्रस्टचे जे ऑब्जेक्टिव्ह आहे त्या बेसवर कळतं. त्यांचे ऑब्जेक्टिव्ह काय आहे की त्यांना धर्मशाळा, लायब्ररी, हॉल, रीडिंग रूम यासारख्या हॉस्टेल्स, यासारख्या जे फॅसिलिटी अकोमोडेशन फॉर स्टुडंट्स, म्हणजे खूपच चांगलं, खूपच पॉझिटिव्ह इनिशिएटिव्ह त्यावेळी ट्रस्टनी घेतलं.
रिसेंटली हा निर्णय होईपर्यंत अंदाजे दोनशे ते अडीचशे स्टुडंट्स हॉस्टेलमध्ये राहत होते. आता ट्रस्टचं असं म्हणणं आहे की जेव्हा हा, अ, हे ट्रस्टनी अप्लाय केलं, अ, सेलिंगसाठी, कारण की महाराष्ट्रात ट्रस्ट जे आहे, स्पेशली पब्लिक ट्रस्ट, ही, ही पब्लिक ट्रस्ट आहे बरं का, तर पब्लिक ट्रस्ट जे आहे ते बॉम्बे ट्रस्ट ऍक्ट जे आहे त्या-, त्याचे जे रूल्स आहेत त्या रूलच्या हिशोबाने ट्रस्टला चालावं लागतं, त्या रूल्स फॉलो करावे लागतात. तर ट्रस्टनी रिसेंटली हे ठरवलं की सारखं सारखं हॉस्टेलमध्ये जे काय इश्यूज आहे, म्हणजे, अ, ड्रेनेजचा इश्यू असेल किंवा भिंत मजबूत नसेल, म्हणजे स्टुडंटचा स्टुडंट संदर्भात सेफ्टीचा इश्यू निर्माण होतोय, सेफ्टीचा मुद्दा निर्माण होतोय, म्हणून आणि यासाठी पैसे खर्च करावा लागतंय, हे मेंटेन होत नाही, उद्या एखादी दुर्घटना होऊ शकते, म्हणून हे जे आहे ही, ही जागा विकून टाकावी. आणि महाराष्ट्रात एखादी, अ, पब्लिक ट्रस्टची जागा जर विकायची असेल तर त्याचा प्रोसिजर असं आहे. महाराष्ट्रात का म्हणतो, कारण की महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट म्हणजे, अ, महारा-, अ, प्रत्येक राज्यात, अ, बरेच राज्यात ट्रस्ट संदर्भात त्यांचे वेगळे ऍक्ट्स आहे, तसं आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्र, अ, पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे. तर याच्यात चॅरिटी कमिशनरकडनं परवानगी घ्यावी लागते आणि स्पेसिफिक म्हणजे, अ, काय निवडक केसेसमध्ये depending on the requirement charity commissioner परवानगी पण देतात. पण या केसमध्ये खूपच फास्ट झालंय सगळं, म्हणजे जवळपास एक, अ, सहा एक महिन्यात, म्हणजे नॉर्मली लोकांना नावं जर चेंज करायची असेल ना तर त्याच्या तीन तीन चार चार महिने जातात, म्हणजे नवीन नावं ऍड करणे, अ, काही नावं डिलीट करणे. पण या केसमध्ये अगदी ऑर्डर येईपर्यंत म्हणजे अगदी पटकन फास्ट काम झालंय. पण मुद्दा असा आहे की या पूर्ण व्यवहारात इथं आता मी सिक्युरिटीला विचारलं होतं मंदिर केव्हापासनं आहे, साठ वर पन्नास साठ वर्षापासनं आहे ना, सिक्युरिटीनी हो म्हटलं होतं बघा. तर इथे पन्नास साठ वर्षापासनं जे मंदिर आहे त्या मंदिरचा उल्लेख या डॉक्युमेंटमध्ये कुठंच नाही आहे. तर स्टोरी ही आहे व्ह्युअर्स की ही जी जागा ट्रस्टनी विकली आहे या जागेत एक मोठा मंदिर आहे, जैन मंदिर आहे. आणि सिक्युरिटीनी जसं म्हटलं संध्याकाळी लोक तिथे येतात, फक्त पुण्यात नाही तर बाहेर बाहेरचे पण लोक येतात. तर या हा जे आता काम होणार आहे कन्स्ट्रक्शनचा, या कन्स्ट्रक्शन संदर्भात जर म्हणजे हे जागा विकण्याचं जे निर्णय झाला चॅरिटी कमिशनरनी जे दिलंय, टेक्निकली मंदिर असताना चॅरिटी कमिशनर हा निर्णय घेऊ शकतो का? म्हणजे चॅरिटी कमिशनर ऑफिस असं निर्णय देऊ शकतं का की जिथे पन्नास साठ वर्षापासून मंदिर आहे, पब्लिक ट्रस्टची जागा आहे, पब्लिक तिथे येत आहे, कुठल्याही सुनावणीत त्या पब्लिकला, अ, सुनावणीत येऊ न देता असं निर्णय चॅरिटी कमिशनर घेऊ शकतं का?
तर या फील्डमधले जे एक्सपर्ट्स आहेत त्यांना मी जेव्हा हा प्रश्न विचारला, त्यांनी म्हटलं या केसमध्ये सी पी सी म्हणजे पब्लिक चॅरिटीज जे जे रूल्स आहे, सी पी सी जे ऍक्ट आहे पब्लिक चॅरिटीजचा, त्याप्रमाणे निर्णय कोर्टात होतं. म्हणजे मंदिर जर असेल, कारण आणि बहुतेक हाच रिझन आहे की हा पूर्ण व्यवहार, हे जे सेल डीड झालेलं आहे त्याच्यात कुठंही या मंदिरचा उल्लेख नाही आहे. तर जैन समाजाला सुद्धा माझा हा एक प्रश्न आहे की हा मंदिर जर एवढं जुनं आहे तर तुमच्यापैकी कोणी त्या सुनावणीत हजर होता का? चॅरिटी कमिशनर समोर जे चॅरिटी कमिशनरने ऑर्डर जेव्हा दिलंय तर त्याच्यात स्पेसिफिकली त्यांनी जे जे पॉईंट्स लिहिले त्याच्यात मंदिराचा कुठेही उल्लेख उल्लेख नाहीये किंवा प्रेयर जे ज्या लोकांनी म्हणजे ट्रस्टनी जे केलेलं आहे त्याच्यात पण मंदिराचा उल्लेख नाहीये. आणि आपण आताच चेक केलं, मंदिर तर आहे इथं, जुनं मंदिर आहे. दुसरं पॉईंट, ऑर्डरमध्ये चॅरिटी कमिशनर क्लॉज फोर मध्ये ऑर्डरमध्ये म्हणता की the deed of the sale transfer be executed only after receipt of entire amount of consideration. तर या केसमध्ये हा बघा प्राईम रोड आहे, हा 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 जे एरिया आहे हा खूप प्राईम एरिया आहे. या केसमध्ये गोखले लँडमार्क्स मार्फत म्हणजे गोखलेंमार्फत जे बिडिंग होतं, म्हणजे तीन बिड झाले होते, आपण बिडिंगवर जाऊ, बट मेन मुद्दा हे आहे की चॅरिटी कमिशनरचं म्हणणं आहे the deed of sale transfer be executed only after receipt of entire amount of sale consideration. तर डॉक्युमेंट प्रमाणे गोखले ग्रुपनी यासाठी एक वर्ष, त्यांची जी ऑफर होती ती एक वर्षाची होती की आम्हाला एक वर्ष लागणार ते सगळे इन्स्टॉलमेंट्स ते पे करण्यासाठी. तर हे इन्स्टॉलमेंट्स पे केले गेले का? जर पे नाही केले गेले तर हे हे जे काम आहे, हे जे बोर्ड्स आहे, हे हे कसं लागले? आणि ट्रस्टनी हे जे सांगितलंय की बाबा इथं काम सुरू झालंय, उभारणीचे काम या स्थळी चालू होत असल्यामुळे एक जून पासनं, म्हणजे आपण सप्टेंबरमध्ये आहोत, तर आत काम कोणत्या बेसिसवर सुरू झालंय आणि काम सुरू झालंय तर त्या मंदिरचं काय झालं? मंदिर रिलेटेड मंदिर काढणं किंवा मंदिर तोडणं असं पॉसिबल आहे का? आणि या संदर्भात चॅरिटी कमिशनर निर्णय घेऊ शकतो का? दुसरा मुद्दा झाला हा. आणि तिसरा मुद्दा असं की याच्यात चॅरिटी कमिशनर ऑफिसला जर एखादी असं निर्णय द्यायचं असेल आणि ती पब्लिक ट्रस्टची जागा असेल तर सुप्रीम कोर्टचे जे केस केस लॉज आहेत त्याप्रमाणे यासाठी Public Auction घ्यावं लागतं. म्हणजे अशी अशी जागा एखादी समाजाचं चांगल्या म्हणजे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ट्रस्टचे त्या हिशोबाने समाजासाठी पब्लिक यूजसाठी ती जागा विकायची आणि त्याचे जे जे काही येणार आहे त्याच्यातनं कन्सिडरेशन म्हणजे पैसे आणि अजून जे काही मोबदला येणार आहे ते ट्रस्टच्या ऑब्जेक्टिव्ह प्रमाणे यूज होणार आहे. तर यासाठी generally as per case laws तुम्हाला Public Auction करावं लागतं. बट यामध्ये शेवटी पुणे आहे आणि खूप भारी काम झालंय.
तर भारी काम असं झालंय की ट्रस्टीज जे आहे त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे जेव्हा अप्लाय केलं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही आमचे कन्सल्टंट आहे त्यामार्फत आम्ही Merit Redevelopment Consultant Private Limited, project management consultant आहे, त्यांच्यामार्फत आम्ही हे सगळं हे जे आहे म्हणजे जे काय पुढच्या डील आहे, प्रॉस्पेक्टिव्ह कस्टमर पण आणणं, हे त्यांच्यामार्फत करतंय. आणि या केसमध्ये आम्हाला आम्ही जेव्हा पब्लिक नोटीस दिल्या तर डॉक्युमेंटप्रमाणे हे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या डिसेंबरला त्यांनी जाहिरात दिलेली आहे पब्लिक नोटीसची. आणि त्या बेसवर फक्त आणि फक्त तीन लोक, तीन कन्स्ट्रक्शन कंपनीज पुढे आले, गोखले लँडमार्क्स, बेडेकर डेव्हलपर्स आणि रांजेकर रियालिटी. आता या तिन्हीमध्ये काय साम्य आहे ते आपण पुढच्या याच्यात नेक्स्ट जे या संदर्भात जे शो करू त्याच्यात सांगू. बट मेन मुद्दा हे आहे की तुम्ही जर तुमचं या एरियात किंवा पुण्यात कुठल्याही चांगल्या एरियात तुम्ही जर तुमचं घर भाड्यासाठी देण्याचा विचार केला आणि तुम्ही एजंटला सांगितलं तर तुम्हाला किमान पाच सहा आठ फोन तरी येतात, चार पाच लोक भेटायला येतात. पण एवढी प्राईम एक लाख एकोणतीस हजार स्क्वेअर फूटची जागा यासाठी इथे फक्त तीनच लोक आली. रांजेकर रियालिटीनी ऑफर दिली एकशे पंच्याऐंशी कोट, बडेकर डेव्हलपर्सनी दिली दोनशे कोट आणि गोखलेंनी दिली दोनशे, गोखले लँडमार्क्सने दिली दोनशे तीस कोट. शेवटी फायनली जे ठरलं त्याच्यात दोनशे तीस कोट प्लस चाळीस हजार स्क्वेअर फुटाची एक हॉस्टेल बिल्डिंग बांधण्याचं त्यांनी कमिट केलं, त्याच्यात दहा हजार स्क्वेअर फूट ट्रस्टला देण्यात येईल. म्हणजे जी जे सध्या जे हॉस्टेल आहे ते एक नवीन फॉर्मॅटमध्ये ते करण्यात ते देण्यात येत आहे. तर व्ह्युअर्स, एवढ्या प्राईम लोकेशनमध्ये म्हणजे पुण्याचे जे बिल्डर आहे किंवा पुण्यात बँगलोरचे, मुंबईचे बिल्डर येऊन काम करतात. आता रिसेंटली हिरानंदानी एक प्रोजेक्ट लॉन्च केलाय. अशा पुण्यात मॉडेल कॉलनी जवळचा हा जे एरिया आहे इथे तीनच बिल्डर येतात इथे काम करण्यासाठी, तीनच बिल्डर ऑफर करतात. आणि हे ट्रस्ट जिथे मंदिर आहे अशा लोकेशनला विदाऊट Public Auction ही ट्रस्ट चॅरिटी कमिशनरच्या परवानगी सोबत हा जे निर्णय घेते हा तुम्ही ठरवा व्ह्युअर्स, हे योग्य आहे का? कारण की Public Auction झालं आहे का तर नाही. Public Auction ऍक्च्युली चॅरिटी कमिशनरने घ्यायचं असतं. सुप्रीम कोर्टचे बरेचसे याच्यात केस लॉज आहेत. तर असं काय झालं की याच्यात Public Auction नाही घेण्यात आलं? शेवटी पंधरा सोळा लाख स्क्वेअर फुटाचं काम, म्हणजे उद्या जेव्हा टावर्स येतील तर पंधरा सोळा लाख स्क्वेअर फूटचं काम एक्सपेक्टेड आहे आणि ट्रस्टला काय मिळतंय तर दोनशे तीस कोट प्लस दहा हजार स्क्वेअर फूटची जागा. तर हे जे तीन मोठे मुद्दे आहे इनसाइड याच्यात, त्या संदर्भात त्या अवतीभोवती या केसची पूर्ण इनसाइट स्टोरी आहे. आणि यामुळे आतापर्यंत जे प्रोटेस्ट झालं किंवा या संदर्भात जे क्वेरीज आल्या या केसवर आलेल्या आहे की Public Auction का नाही झालं. एक मंदिर आहे, मंदिर असताना चॅरिटी कमिशनर स्वतः हे निर्णय देऊ शकतात का? त्यांनी सी पी सी जे म्हणजे टेक्निकली मंदिर असेल किंवा टेम्पल असेल तर ते कोर्टातनं ऑर्डर यायला पाहिजे, ते सपोर्ट पाहिजे अशा एखादी ऍक्शन हे होत असेल तर. तर हे झालंय का इथे? आणि तिसरं, जर एक वर्षाचं पेमेंटचं टायमिंग होतं आणि ते एक वर्ष अजून उलटलेलं नाहीये किंवा पेमेंट पूर्ण दिलं गेलं आहे का? जर नाही दिलं गेलं असेल तर हे बोर्ड्स काम हे कोणत्या बेसिसवर आणि मंदिरमध्ये लोक जाऊ शकता नाही जाऊ शकता हे जे हे इथं, कारण की त्यांनी लिहिलंय की बाबा आता काम चालू आहे त्यामुळे इथे आत येणं एक जून पासनं मेस कॅन्टीन पुढे आदेश सगळं स्थगित ठेव ठेवण्यात येणार आहे. तर मंदिराचं याच्यात काय झालं, मंदिरासंदर्भात ट्रस्टनी काय ऍक्शन घेतलं किंवा चॅरिटी कमिशनरनी मंदिर संदर्भात काय केलं? माझा हा प्रश्न चॅरिटी कमिशनरांना सुद्धा आहे. बघू याच्यात काय उत्तर येतात, गोखले लँडमार्क्सकडनं काय उत्तर येतं, ट्रस्टकडनं काय उत्तर येतं. मीनवाईल NewsDotz करिता टीकम शेखावत.